राजगडाची सदर समोर स्वराज्याचे मोठमोठे अनुभवी सरदार आणि कारभारी बसलेले, पण प्रत्येकाच्या नजरा जमिनीला लागलेल्या. सगळ्यांच्या मनात एकच धास्ती होती, कारण मृत्यूने स्वराज्याच्या राजाला चारही बाजूंनी वेढलं होतं. अशा शांततेचा भंग करत एक करारी आवाज घुमला, काय पाहताय? आमचा शिवबा शत्रूंच्या वेढ्यात अडकलाय आणि तुम्ही फक्त वाटाघाटींची वाट पाहताय. जर कुणी जात नसेल तर आम्ही स्वतः तलवार हाती घेतो, आम्ही स्वतः मृत्यूच्या वेढ्यावर चालून जातो आणि आमच्या शिवबाला सोडून आणतो. या होत्या राजमाता जिजाऊ, ज्यांनी वयाच्या 60व्या वर्षी स्वतः घोड्यावर स्वार होऊन शत्रूचा तो पोलादी वेढा फोडण्याचे जाहीर केलं होतं. पण स्वराज्यावर असं कोणतं महासंकट आलं होतं की जिजाऊ मासाहेबांना साक्षात रणरागिणी व्हावं लागलं? त्या दिवशी राजगडावर नेमकं काय घडलं, हीच अंगावर काटा आणणारी शौर्यगाथा आज आपण पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे स्वराज्य उभं करत होते, पण हे स्वराज्य आदिलशाहीच्या डोळ्यात खुपत होतं. जावळीच्या खोऱ्यात अफजल खानाचा वध झाला होता आणि विजापूरच्या सल्तनीला भारदस्त कणाच मोडला होता. अफजल खानासोबत गेलेल्या अफाट सैन्याची मराठ्यांनी धुळधाण उडवली होती. हत्ती, घोडे आणि अमाप संपत्ती जावळीत सोडून आदिलशाहीच्या सरदारांना जीव वाचून पळावं लागलं होतं. या पराभवाचा बदला घेण्यासाठी अफजल खानाचा मुलगा फाजल खान आणि रुस्तमे जमान मराठ्यांवर चालून आले, पण त्यांनाही स्वराज्याच्या वाघांनी आसमान दाखवलं. विजापूरचा दरबार चिंतेत होता. शहाजी राजांच्या पुत्राने आदिलशाहीच्या नाकी नऊ आणले होते. याच वेळी आदिलशहाला एक जुन्या राकट आणि क्रूर सरदाराची आठवण झाली. तो होता हबशी फौज बाळगणारा सिद्दी जोहर. आदिलशहाने सिद्दी जोहरला सलाबत खान हा किताब दिला आणि स्वराज्याला नेस्तानाबूत करण्याची मोठी जबाबदारी दिली. सिद्दी जोहरकडे अफजल खानापेक्षाही मोठी फौज होती. यावेळी महाराज मिरज उर्फ मूर्तिजाबाद किल्ल्याला वेढा देऊन होते. सिद्दीची अफाट फौज स्वराज्यात घुसून रयतेचं नुकसान करू नये म्हणून महाराजांनी स्वराज्याच्या सीमेवर असलेल्या पन्हाळगडावर जाण्याचा निर्णय घेतला. 2 मार्च 1660 सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला. हा वेढा साधासुद्धा नव्हता. सिद्दीने पन्हाळ्याभोवती आपला फास आवळायला सुरुवात केली. तोफा आणि बंदुकांचा सतत मारा सुरू होता. इतकंच नाही तर इंग्रजांचा अधिकारी रेव्हिंग्टन याची मदत घेऊन सिद्दीने मोठमोठ्या तोफा आणल्या होत्या. महाराज गडावर अडकले होते. तिकडे दुसरीकडे स्वराज्यावर दुसरं संकट चालून येत होतं. शाहिस्ते खान लाखांची फौज घेऊन तो पुण्याच्या दिशेने निघाला होता. स्वराज्यावर एकाच वेळी दोन्ही बाजूंनी आक्रमण झालं होतं. राजगडावर राजमाता जिजाऊ या बातम्या ऐकून अत्यंत चिंताग्रस्त होत्या. महाराज लहान होते आणि स्वराज्याचं सैन्यही मर्यादित.
पन्हाळ्यावर पाऊस सुरू झाला. महाराजांना वाटलं होतं की पावसामुळे सिद्दीचा वेढा ढिला पडेल, पण सिद्दी अत्यंत शिस्तबद्ध होता. त्याने वेढा अधिकच कडक केला होता. बाहेरून सरनोबत नेताजी पालकर वेढा फोडण्यासाठी येतील अशी आशा होती, पण नेतोजींनी थेट विजापूरवर हल्ला केला होता. तिथे त्यांना यश मिळालं नाही. आता वेळ निघून जात होती. राजगडावरच्या सदरेत शांतता होती, पण जिजाऊ मासाहेबांच्या मनात विचारांचं वादळ होतं. एक माता आपल्या पुत्रासाठी आणि एक प्रशासक आपल्या राजासाठी व्याकुळ झाली होती. अचानक जिजाऊ साहेब सदरेवर आल्या. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. डोळ्यात एक वेगळी चमक होती. जिजाऊ साहेब कडाडल्या, आम्ही स्वतः जातो आणि शिवबाला सोडून आणतो. हे शब्द ऐकताच तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या अंगावर काटा आला. वयाची साठी ओलांडलेली ही राजमाता साक्षात तलवार हाती घेऊन रणमैदानावर उतरायला तयार झाली होती. त्या म्हणाल्या, जर आमचे सरदार शिवबाला सोडू शकत नसतील तर ही आई गप्प बसणार नाही. राजगडावरची परिस्थिती गंभीर होती. कुणाचीही जिजाऊ साहेबांच्या नजरेला नजर देण्याची हिंमत नव्हती. इतक्यात गडाच्या पायथ्याशी नगारे वाजू लागले. बातमी आली, सरनोबत नेतोजी पालकर आले. गडावरील सर्वांच्या जीवात जीव आला. नेतोजी सदरेवर आले तेव्हा त्यांनी जिजाऊ मासाहेबांचं ते रौद्ररूप पाहिलं. जिजाऊंनी त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली आणि पुन्हा एकदा गर्जना केली, नेतोजी, जर तुम्ही उशीर केला तर आम्ही जातीनिशी जाणार आहोत. नेतोजींनी जिजाऊ साहेबांना वचन दिलं आणि ते पन्हाळगडाकडे निघाले. जरी नेतोजींचा पुढचा हल्ला यशस्वी झाला नाही, तरी जिजाऊ साहेबांच्या त्या शब्दांनी मावळ्यांमध्ये नवीन प्राण फुंकले होते. पुढे काय झालं हे आपल्याला माहितीच आहे. महाराजांनी आपल्या चातुर्याने सिद्दीला चकवा दिला. शिवा काशीद यांनी बलिदानाची पराकाष्ठा केली आणि बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड लढून महाराजांना विशाळगडावर सुखरूप पोहोचवलं. पण पन्हाळ्याच्या त्या भीषण वेढ्यात जेव्हा काळोख दाटला होता, तेव्हा राजगडावरून कडाडलेली ती वीज म्हणजे राजमाता जिजाऊ होत्या. धन्य त्या माऊलीचं पुत्रप्रेम आणि धन्य त्यांचं स्वराज्यप्रेम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.